पुण्यातील बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या महाविद्यालयीन तरुणीवर तिघांनी गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तरुणीच्या मित्राने तिला रुग्णालयात दाखल केल्यानंतर रुग्णालयाने याबाबतची माहिती कोंढवा पोलिसांना दिली. इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. इंदापूरमध्ये आयोजित एका पत्रकार परिषदेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत असल्याची घोषणा केली. पुण्यात एका सव्वीस वर्षीय मुलाने आपल्या आईशी फोनवर बोलत असताना स्वतःच्या गळ्यावर आणि पोटात चाकू खुपसून आत्महत्या केली. पुण्यातील कर्वेनगर येथील भोलकर वस्ती येथे तीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. रामविकास जयसिंग चव्हाण, वय सव्वीस, मूळचा उत्तर प्रदेश असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्याच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादीचे आमदार तथा विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ तसेच आमदार हिरामन खोसकर यांनी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून संरक्षण जाळीवर उडी घेतली. या घटनेमुळे राजकारण तापलंय. प्रलंबित मागण्यांसाठी एम पी एस सीच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल घेत समाज माध्यमांवर आश्वासन दिल्यानं विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेतलं. मात्र मागण्या मान्य न झाल्यास शास्त्री रोड इथं मोठं आंदोलन करण्याचा इशारा विद्यार्थ्यांनी यावेळी दिला.